नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. मंगू, सासरे बुवा घेऊन जा तुमच्या पोरीला, डोक्याला ताप दिलाय नुसता. सासरा, माझी पोरगी सोन्यासारखी आहे. मंगू, जरी सोन्यासारखी असली तरी त्याच्यातही कॅरेटचा फरक असतोच की. नवरा, मला समजूतदार बाईसोबत लग्न करायला पाहिजे होतं. बायको, समजूतदार बाई कधीच लग्न करणार नाही तुमच्यासोबत. नवरा, बस मला एवढंच सिद्ध करायचं होतं. प्रेम म्हणजे काय? ती आपली होणार नाही तरी तिच्या डीपीकडे भिकाऱ्यासारखे बघणे म्हणजे प्रेम. जर कोणत्या व्यक्तीला रस्त्यात पडलेले पैसे मिळाले तर ती व्यक्ती महिनाभर खाली बघून चालते. भारतात एक हजार मुलांच्या प्रमाणात फक्त नऊशे त्रेचाळीस मुली आहेत, म्हणजे सत्तावन्न मुलं लग्नाशिवाय राहतात. आणि हीच सत्तावन्न मुलं पुढे जाऊन अटल बिहारी, अब्दुल कलाम, रतन टाटा, नरेंद्र मोदी आणि सलमान खान बनतात. आणि उरलेले नऊशे त्रेचाळीस कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करतात. माणसाचा जन्म होतो खाटावर, लग्न होतं पाटावर, तेरावं होते घाटावर, पण आयुष्यभर लक्ष मात्र नोटांवर. एक बेवडा गच्चीतून खाली पडला. आजूबाजूचे लोक धावत आले आणि बोलले, काय रे काय झाले? बेवडा, काय माहीत नाही बुवा, मी पण आत्ताच खाली आलोय. आजच्या पिढीला मोबाईलची एवढी सवय लागली की जर रिपेअर करायला टाकला तर असं वाटतंय जणू काय भावालाच I C यूमध्ये ॲडमिट केलंय. आजचा सुविचार, भारतात कुणाचीही युती होऊ शकते, पण पाऊस आणि महावितरणची युती कधीच होऊ शकत नाही. वाटीभर पाऊस पडला की रात्रभर लाईट गेलीच म्हणून समजा. या जगात फक्त दोनच गोष्टी अशा आहेत ज्या आपल्यापेक्षा मित्राकडे जास्त असल्यास आपल्याला फार आनंद होतो. त्या कोणत्या? तर ढेरी आणि टक्कल.
शिक्षक: व्हॅलेंटाईनला विरुद्ध शब्द कोणता? विद्यार्थी: क्वारंटाईन. शिक्षक: कसं काय? विद्यार्थी: व्हॅलेंटाईनमध्ये दोन व्यक्ती चिटकून बसतात आणि क्वारंटाईनमध्ये दूर बसतात. मंगू: कसला विचार करतोस? चंगू: काल माझ्या बा मित्राचं लग्न झालं. त्याच्या बायकोचं मंगळसूत्र कोणीतरी चोरलं. मंगळसूत्र गळ्यातून चोरणाऱ्याला तीन वर्ष सक्तमजुरी असते आणि बांधणाऱ्याला जन्मठेप. मुलांना दारू आणि मुलींना मेकअप चढवला की आपोआप त्यांच्या तोंडातून इंग्लिश बाहेर येते. बायकोने फक्त म्हटलं माहेरी जाऊन येते तरी कारल्याची भाजी पनीरसारखी लागली. एखाद्या स्त्रीचं लक्ष एका शिट्टीत वेधून घेणं आणि तिसऱ्या शिट्टीला आपल्या जवळ करण्याचं कसब फक्त आणि फक्त प्रेशर कुकरमध्येच आहे. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला भन्नाट vinod हे नक्की कमेंट करून सांगा आणि या चॅनलला लाईक करा, खूप सारं शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. तुमचा प्रतिसाद असाच भरभरून येऊ द्या. धन्यवाद.